इद्रिस नायकवडी.
धन्यवाद सभापती महोदय. खरं तर हा प्रश्न मागच्या आपल्या अधिवेशनात होता, तो ऑनलाईन राहिला आणि मग आता या अधिवेशनात त्याला कुठेतरी न्याय मिळण्याची शक्यता आहे असं वाटायला लागलं आहे. आदरणीय मंत्री महोदयांनी जे काय उत्तर दिलं ते त्यांच्या त्यांच्या साचेबद्ध पद्धतीनं त्यांनी दिलेलं आहे, त्याबद्दल आम्ही काय फारसं त्यावर भाष्य करणार नाही आहे. पण खऱ्या अर्थानं अशी गरज का भासली शासनाला की शासनानं ते आकृ आकृतीबंधमध्ये अशा पद्धतीचे बदल केले आणि शिपाई एवढा महत्त्वाचा घटक त्या शाळेतला की जो लहान मुलांपासून मोठ्या विद्यार्थ्यापर्यंत सर्वांची सुरक्षिततेची कळत नकळत जबाबदारी त्याच्यावर असते. अशा वेळेला जर तुम्ही कॉन्ट्रॅक्ट बेसवर किंवा तुम्ही जे काही भत्ता देताय त्या भत्त्यावर आम्ही भरणार शाळा शिपायांना, ते कुठपर्यंत जबाबदार असणार आहेत? कारण त्यांना मिळणारा जो काही भत्ता तुम्ही दर्शवला आहे तोही मिनिमम वेजेस ॲक्टचा भंग करणार आहे.
प्रश्न
कारण मला जिथंपर्यंत वाटतंय, माहिती आहे, माझ्या ज्ञानात आहे की सोळा हजार रुपये सोळा हजार रुपये द्यावे लागतील.
प्रश्न विचारा. प्रश्न विचारा.
तर ते तुम्ही मिनिमम वेजेस ॲक्टचा पण भंग करताय एका बाजूला आणि अनावश्यक अशा कशासाठी उठाठेवी करतायत हे मला काय माहिती नाही आहे की आम्हाला कळूही शकत नाही आहे की हा आकृतीबंध जो काही केलेला आहे तो जरी ठीक आहे, वित्त विभागाचा प्रत्येक विषयाला वित्त विभाग बाकीच्या विभागांची मान्यता घ्यावीच लागते हा विषय जरी असला तरी एखाद्या वेळेला आपली चूक झालेली आहे हे ज्यावेळेस लक्षात येत आहे त्यावेळेला ते चूक दुरुस्ती करण्यासाठी सुद्धा आपल्याला संधी आहे.
प्रश्न विचारा, प्रश्न.
रेक्टिफिकेशन ऑफ एरर्स, मग शासन ही चूक दुरुस्त करणार का? आणि दुसरी गोष्ट, बदलापूरसारख्या अनेक घटना आपल्यासमोर आहेत, आपल्या अनुभवाला आलेल्या आहेत. अशा वेळेला अशा पद्धतीनं तोकड्या मानधनावर जे काही काम करणारे आहेत किंवा तोकड्या मोबदल्यावर जे काम करणार आहेत त्या शिपायांना किंवा त्या व्यक्तींना आपण कुठंपर्यंत जबाबदार धरू शकतो? आणि मग त्यानंतर मग काहीतरी आपण सारवासारवीचे विषय करत असतो. यापेक्षा मला असं वाटतंय की ह्याची गरज नव्हती, ज्या पद्धतीनं हे बनवलेलं आहे त्यामुळे हे तातडीनं हे दुरुस्त करून घ्यावं. दुरुस्त करायसाठी अजूनही आपल्याला स्पेस आहे आणि शेवटी जबाबदारी आहे विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेची, त्यासाठी म्हणून शासन निश्चितपणाने ह्या धोरणात बदल करणार किंवा नाही.
ठीक आहे.